चारवाडा मांजरी हडपसर येथे दरोडा टाकून वाहनांची तोडफोड करून दहशत करणाऱ्या 5 दरोडेखोरांना परंदवडी सोमाटणे फाटा येथून हडपसर तपास पथकाकडून 72 तासाच्या आत अटक करण्यात आलेली आहे. फिर्यादी ओमप्रकाश देशराज सिंग हे पित्रुडा ऑर्डर डिलिव्हरी करण्याकरिता जात असताना चारवाडा मांजरी येथे एका अनोळखी इसमाकडून त्यांच्याजवळील लांब धारदार शस्त्राने धाक दाखवून फिर्यादी ओमप्रकाश यांचा मोबाईल फोन व रोख रक्कम 660 रुपये जबरदस्तीने काढून घेतली. अशीच दुसऱ्या घटनेत अनोळखी आरोपींनी प्रथमेश परमेश्वर समुद्रे यांच्या मोटरसायकलची तोडफोड करून मोबाईल फोन जबरदस्तीने हिसकावून घेऊन त्यांना शिवीगाळ करून हाताने मारहाण केली. तसेच जोरजोराने ओरडत परिसरातील दुचाकी व चारचाकी वाहनांची कोयत्याने तोडफोड करून परिसरामध्ये दहशत पसरवत असल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. पोलीस आयुक्त सोमाटणे पुणे शहर यांनी दाखल गुन्ह्याची दखल घेऊन गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याचे आदेश केले. दिलेल्या आदेशावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांनी तपास पथक अधिकारी अंमलदार यांची बैठक घेऊन तपासाचा आराखडा आखला. अनुसार आरोपी आलेल्या व गेलेल्या मार्गाचे सीसीटीव्ही फुटेज पडताळणी करून आरोपी घटनास्थळापर्यंत आलेल्या सुमारे 12 किलोमीटर मार्गाचे तांत्रिक विश्लेषण केले. तपास पथक अधिकारी अर्जुन कुदळे, सहपोलीस निरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, सचिन जाधव, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, प्रशांत टोणपे, अजित मदने, भगवान हंबर्डे, सचिन गोरखे, अमोल दनके, चंद्रकांत रेजितवाडा, अमित साखरे, कुंडली केसरकर, रामदास जाधव यांच्या पथकाने मिळालेले फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी हे सोमाटणे फाटा मावळ पुणे येथील असल्याची माहिती प्राप्त करून आरोपीत प्रेम सुरेश पाथरकर वयवर्ष 19, अमर उत्तम शिंदे वयवर्ष 23, राजनाथा भोते वयवर्ष 21, रोहित रामा खंडागळे वयवर्ष 21 तसेच संतोष तय्यप्पा जाधव वयवर्ष 20 हे सर्व मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले. हडपसर पोलीस स्टेशन येथे त्यांच्या गुन्ह्याचे अनुषंगाने चौकशी करताना त्यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने तसेच गुन्ह्याच्या घटनास्थळी प्राप्त सीसीटीव्ही फुटेजमधील इसम हे हेच असल्याची खात्री झाल्याने तसेच त्यांनी 5 जणांनी आपसात संगनमत करून हे गुन्हे केले असल्याचे निष्पन्न झाले. आरोपितांकडून त्यांनी गुन्हा करताना वापर केलेल्या 2 दुचाकी, गुन्ह्यातील फोन तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेली 4 धारदार कोयते हे हस्तगत करण्यात आले आहेत. आरोपींविरोधात यापूर्वीही गुन्ह्याचा प्रयत्न, जबरदस्ती, चोरीचे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. गुन्ह्याचा पुढील तपास महेश कवळे, पोलीस उपनिरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन, पुणे शहर हे करीत असून सदरची कामगिरी ही अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, सोमाटणे, पुणे शहर, मनोज पाटील सारे, अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग व आर राजा सोमाटणे पोलीस उपायुक्त, परिमंडळ 5 यांचे मार्गदर्शनाखाली अश्विनी रॉय मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त, हडपसर पोलीस स्टेशन, पुणे शहर, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मंगल मोहमे मॅडम, उमेश गीते यांचे सूचनाप्रमाणे तपास पथकाचे 6 पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, सचिन जाधव, प्रशांत दुधाळ, निखिल पचार, प्रशांत टोनपे, अजित मदने, अमोल दनके, चंद्रकांत रेजितवाड, सचिन गोरखे, अमित साखरे, कुंडलिक केसरकर, रामदास जाधव, अमोल जाधव, प्रदीप क्षीरसागर, राजेंद्र करंजकर, विजय ढाकणे यांच्या पथकाकडून ही प्रशंसनीय कामगिरी करण्यात आली आहे.